नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलमध्ये. तर घेऊन आलो आहोत BMC मधील एक नवीन नोकरीची जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता कार्यालयाच्या आस्थापनेवरील वाहन चालक म्हणजेच ड्रायव्हर या संवर्गाची एकूण 723 रिक्त भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमचे शिक्षण हे केवळ 7वी ते 9वी असणे आवश्यक आहे आणि जर तुमची ड्रायव्हर या पदाकरता निवड झाली तर तुम्हाला दर महिन्याला रुपये 39,500 अधिक ओव्हरटाईमचे पैसे मिळणार आहेत. तर नक्की कोणते उमेदवार ड्रायव्हर या पदासाठी अर्ज करू शकतात, त्यानंतर अर्ज नक्की कोठे सादर करायचा आहे, तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे हे जाणून घेण्यापूर्वी जर कोणी आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलवर प्रथमच आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदाच्या जाहिरातीच्या PDF file आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी अपलोड केलेली आहे. त्या बघण्यासाठी आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर पहिला प्रश्न म्हणजे या ड्रायव्हर पदासाठी नक्की कोणते उमेदवार अर्ज करू शकतात? तर जे उमेदवार हे पूर्वीपासून BMC मध्ये गट ड संवर्ग म्हणजेच कामगार व तत्सम पदावर कार्यरत आहेत तेच उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकणार आहेत. म्हणजेच जे उमेदवार हे BMC मध्ये कार्यरत नाही ते उमेदवार ड्रायव्हर या पदासाठी अर्ज करू शकणार नाहीत. तर उमेदवारांनी आपले अर्ज मराठीत स्वहस्ताक्षरात लिहून खाते विभाग प्रमुखांमार्फत व सेवा अभिलेखाद्वारे अर्जातील माहिती पडताळून आवक जावक क्रमांकासह कार्यकारी अभियंता परिवहन शहर यांच्या कार्यालयात दिनांक 24/2/2025 पासून दिनांक 19/3/2025 पर्यंत कार्यालयीन वेळेत सादर करायचे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा की सदर कालावधीपूर्वी किंवा नंतर सादर केलेले अर्ज तसेच कुरिअर, स्पीड पोस्ट व टपालाद्वारे पाठवलेले अर्ज, अपूर्ण अर्ज आणि उमेदवारांनी सही न केलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. वाहन चालक या पदाची वेतन श्रेणी ही रुपये 20,700 ते 65,800 एवढी आहे. म्हणजे सदर पदाचे सुरुवातीचे वेतन हे रुपये 39,500 असणार आहे. पण या पदाचे ओव्हरटाईमचे पैसे हे पगारापेक्षा जास्त असू शकतात. यानंतर कार्यकारी अभियंता परिवहन शहर विभागातील 389 रिक्त पदे तुम्ही आरक्षण अंतर्गत बघून घ्या. यानंतर कार्यकारी अभियंता परिवहन पूर्व उपनगरे विभागातील 128 रिक्त पदे तसेच कार्यकारी अभियंता परिवहन पश्चिम उपनगरे विभागातील 206 रिक्त पदे तुम्ही आरक्षणांतर्गत बघून घ्या.
यानंतर वाहन चालक संवर्गाची अर्हता आपण बघू. तर उमेदवारांची BMC मधील नियुक्ती दिनांक 31/12/2005 पूर्वी आली असेल तर उमेदवार हा सातवी उत्तीर्ण असावा आणि उमेदवारांची नियुक्ती ही दिनांक 31/12/2005 नंतरची असेल तर उमेदवार हा नववी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांची महानगरपालिकेत कामगार किंवा तत्सम पदावर 3 वर्षे सेवा झालेली असावी. त्यानंतर उमेदवाराजवळ प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या जड वाहन चालवण्याचा सूचना परिपत्रकाच्या दिनांकापूर्वीचा किमान एक वर्षापूर्वीचा वैध परवाना असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारास मराठी लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. यानंतर उमेदवारास खात्यामार्फत घेण्यात येणाऱ्या व्यवसाय चाचणीत उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारास वैद्यकीय तपासणीस पात्र असणे आवश्यक आहे. उमेदवारांची निवड ही खात्यामार्फत घेण्यात येणाऱ्या व्यवसाय चाचणीमार्फत होणार आहे. यानंतर उमेदवारांनी नक्की कोणते कागदपत्रे अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांनी सर्व आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित व कार्यालयाने साक्षर केलेल्या प्रती, म्हणजेच प्रादेशिक परिवहन संस्थेचा एक वर्षापूर्वीचा जड वाहन चालवण्याचा वैध परवाना, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, गुणपत्रिका, मागासवर्गीय असल्यास जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र, चौकशी प्रमाणपत्र, सॅप प्रणालीवरील चौकशी प्रमाणपत्र, मराठी लिहिता, वाचता, बोलता येते याबाबतचे प्रमाणपत्र, वेतन पावती, मनपा ओळखपत्र, खाते प्रमुखांच्या शिफारशीसह सेवा अभिलेखानुसार पडताळणी केलेले प्रपत्र ब, त्यानंतर गोपनीय अहवाल मागील 5 वर्षांचे, त्यानंतर मूळ नियुक्ती कार्यालयीन आदेश, त्यानंतर सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळाला असल्यास त्याबाबतचे कार्यालयीन आदेश, तसेच खात्याचे ना हरकत प्रमाणपत्र प्रमाणित प्रतिलिपी अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तसेच नियुक्तीच्या वेळी मूळ प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, हा महत्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.